नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल एस एम बी टी हॉस्पिटल धामणगाव तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक येथे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे मरणोत्तर देहदान दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदो सेवा केंद्र येथील कैलासवासी दत्तात्रेय सहदेव ठमके वय वर्ष चौऱ्याऐंशी यांचे त्यांच्या इच्छेनुसार मरणोत्तर देहदान केलं संस्थेच्या पुढाकारातून झालेले हे पंचाहत्तरवे मरणोत्तर देहदान आहे कैलासवाश्री दत्तात्रेय सहदेव ठमके यांचा मृतदेह एस एम बी टी हॉस्पिटल धामणगाव तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक येथे संध्याकाळी अकरा वाजता सुपूर्त करण्यात आला यावेळी पत्नी ग भा सुमित्रा दत्तात्रेय ठमके मुलगी सौ अनिता विष्णुदास भागडे मुलगी वनिता दुष्यंत लहाणे मुलगी सौ सुनीता दिनकर धारे मुलगी सौ पौर्णिमा प्रकाश भागडे मुलगी सौ नंदिनी भानुदास भागडे सौ दर्शना ऋतिक कडू जावई विष्णुदास दोंडेराम भागडे दुष्यंत बबन लहाणे दिनकर लक्ष्मण धारे प्रकाश चंदुलाल भागडे भानुदास संतू भोर ऋतिक गंगाधर कडू तसेच तालुका सेवा समिती इगतपुरी जिल्हा सेवा समिती नाशिक स्वस्वरूप इगतपुरीचे सर्व डॉक्टर व सर्व कर्मचारी यांचे सहकारी लाभले जगतगुरु श्रींनी त्यांच्या सांप्रदायाला मृत्यूनंतरही देहदान करून समाजाच्या उपयोगी पडण्याचे आवाहन केलं होतं त्याला मोठा प्रतिसाद मिळाला तसे अर्ज भरून संस्थांकडे दिले त्यांनी ते संबंधित वैद्यकीय महाविद्यालयाकडे सुपूर्त केले आहेत त्यातील पंच्याहत्तर जणांनी आतापर्यंत मरणोत्तर देहदान केला आहे गुरुवरील निष्ठा आणि गुरुवरील प्रेम यामुळे जगद्गुरु श्रींचे अनुयायी मरणोत्तर देहदान करत आहेत